नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदाचा जावो. सर्वांना आपल्या जिव्हाळ्याचा सण, शेतकऱ्यांचा सण, तो म्हणजे महाराष्ट्रीयन बेंदूर, त्यांना सर्वांना शुभेच्छा बेंद्राच्या. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की 11 तारखेला एक भव्य दिव्य असं महाराष्ट्रातलं नामांकित मैदान म्हणजे माळशिरसचं मैदान संपन्न होणार आहे. मित्रांनो, या मैदानाला एक आगळीवेगळी रूपरेषा आहे आणि या मैदानामध्ये अनेक रती महारथी उपस्थित राहणार आहेत. तरी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे टॉप 5 बैलांचे नामांकित आणि ओरिजिनल पैरे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजेच की आपला लाडका बकासूर असेल, भुंगा असेल, विठ्ठल नानांचा तेजा असेल, चिमण्या असेल किंवा घोटचा सर्जा असेल, तसेच स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांच्या नावाने ओळखला जाणारा सुंदर 8500 असेल, यांचे सर्वांचे आपण पैरे सांगणार आहे. चला तर सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण सर्वप्रथम सांगणार आहे चिमण्याचा पायरा नक्की कोणासोबत असणार आहे 11 तारखेला. तर मित्रांनो, 11 तारखेच्या माळशिरस मैदानामध्ये चिमण्या, अमित शेट यांचा चिमण्या आपल्याला शेवाळबांचा पाखऱ्यासोबत आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. अतिशय सुंदर असं या गाडीला स्पीड लागेल. त्याचनंतर मित्रांनो, या माळशिरस मैदानामध्ये घोटचा सर्जा नक्की कोणासोबत पळणार याची सर्वांना उत्सुकता लागली आहे. तर मित्रांनो, घोटचा सर्जा आपल्याला भुंगासोबत आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. घोटचा सर्जा आणि भुंगा, विठ्ठल ड्रायव्हर बुधकर यांची गाडी. त्याचबरोबर मित्रांनो, या माळशिरस मैदानामध्ये विठ्ठल नानाचा तेजाबाई आणि दिवाण्या हे नंदी कोणासोबत पळणार? तर मित्रांनो, पुन्हा एकदा हा घरचा साज आपल्याला माळशिरस मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे, तेजा आणि दिवाण्या. त्याचबरोबर स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचा नावाने ओळखला जाणारा सुंदर 8500 हा नंदी कोणासोबत पळणार? तर मित्रांनो, संतोष तोडकर यांचा साई आणि सुंदर हा घरचा साज आपल्याला या माळशिरस मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. तर याही जोडीला अतिशय सुंदर असं स्पीड लागेल. खूप दिवसानंतर सुंदर कमीत कमी एका वर्षानंतर मैदानात आपल्याला पाहायला मिळणार आहे.
राहिला प्रश्न आपला सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी रुस्तम हिंदकेसरी बकासुरचा पायरा. जग जाहीर मित्रांनो, बकासूरचा पायरा आपल्याला माळशिरस मैदानामध्ये A1 जोडी म्हणजे कारुंड एक्सप्रेस चिक्यासोबत असणार आहे. कारुंड एक्सप्रेस चिक्या आणि बकासूर ही जोडी आपल्याला माळशिरस मैदानामध्ये 100% पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तरी या सर्व नंदींना या माळशिरस मैदानासाठी आपण मनापासून शुभेच्छा देऊया. धन्यवाद.